आज आपण लाडू चिवडा हा खेळ बघणार आहोत. हं? लाडू म्हणलं की ऋतुजाच्या बाजूला उडी मारायची आणि चिवडा म्हणलं की गौरीच्या बाजूला उडी मारायची आणि ज्याची उडी चुकेल तर आऊट होईल, त्याने बाजूला यायचं. समजला खेळ? खेळायचं? चला सुरुवात करूयात. लाडू चिवडा लाडू चिवडा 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 लाडू. चला संस्कार बाजूला. चिवडा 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 लाडू. आकीची उशिरा उडी आली, चला आकी. चिवडा. आदितीने उशिरा उडी मारली, चला आदिती बाजूला. लाडू चिवडा चिवडा चिवडा. चला शंभू चिवडा. चला उड्या मारलेत कोणी कोणी. अंजली चल उडी मारलेले, चला पुढे. लाडू चिवडा चिवडा लाडू. चला जाण्याची उशिरा उडी, जाण्या उठ. लाडू चिवडा चिवडा लाडू. चला शर्वरीची उशिरा उडी, शर्वरी आऊट. या तिघांसाठी जोरदार टाळ्या वाजवा रे. छान खेळा हा खेळ.